उल्हासनगरमध्ये पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त मध्यवर्ती पोलीस स्टेशनमार्फत मुद्देमाल हस्तांतरण सोहळा पार पडला. यावेळी चोरीला गेलेले मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. यामध्ये 15 महागडे मोबाईल असे एकूण 3,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना परत करण्यात आला. उल्हासनगरचे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांच्या हस्ते हे मोबाईल मूळ मालकांना देण्यात आले. या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ नागरिक, पोलीस मित्र, शांतता कमिटी, महिला सदस्य समिती उपस्थित होती.
उल्हासनगर उपविभागामध्ये 2 जानेवारीपासून महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जे नागरिकांचे मोबाईल चोरीस गेले असतील किंवा गहाळ झाले असतील ते परत करण्याचा आज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये मागील वर्षात सेंट्रल पोलीस स्टेशनने एकूण 160 मोबाईल रिकवर केलेले आहेत 60 लाख किमतीचे आणि ते वेळोवेळी नागरिकांना परत केलेले आहेत. त्यातीलच 15 मोबाईल आणि एकूण किंमत त्यांची 3,80,000 असा हा मुद्देमाल आज नागरिकांना परत करण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगाने जी काही पोलिसांनी
Bureau report, 3D news, Ulhasnagar.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.